सिल्लोड शहरासह तालुक्यात जोरदार वाऱ्यासह पावसाची हजेरी, शेतकऱ्यांची झाली धावपळ. आज दिनांक 3 एप्रिल दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड शहरासह तालुक्यात अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांसाठी साचून ठेवलेला चारा भिजला आहे व तसेच काही शेतकऱ्यांनी कांदा बिजवई लावली होती. सदरील कांदा बिजवईचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे कांदा शीड ह्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच काही जागेवरती मिरची व शाळू पिकाचे नुकसानही झाले आहे. सदरील वादळी वाऱ्यासह पाऊस आल्याने अनेक शेतकऱ्यांची धावपळ पाहायला मिळाली. यामुळे काही शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर आता यानंतर तालुक्यातील शेतकऱ्यांचा जनावरांचा चारा प्रश्न निर्माण होणार आहे.